नमस्कार महिला भगिनींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर महिला भगिनींनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग हा बेचाळीस आहे, ज्यामध्ये आपण संगणकावर आधारित अतिशय महत्त्वपूर्ण व अतिसंभव प्रश्न आपण पाहणार आहोत, जे की आपलं आवडतं पद मुख्य सेविका परीक्षा या पदाकरता. तर महिला भगिनींनो, तुम्हाला या परीक्षामध्ये जे काही संगणकावर आधारित प्रश्न आहेत, जे की दहा प्रश्न विचारले जाणार आहेत आणि यासाठी तुम्हाला वीस गुण जे आहे जे की दिले जाणारे आहेत आणि हे गुण तुम्हाला अतिशय आणि अतिशय महत्त्वपूर्ण असणारे असतील जर तुम्हाला ही एक्झाम क्रॅक करून तुम्हाला या पदावर रुजू व्हायचं असेल. परीक्षेमध्ये तुम्हाला दहापैकी दहा गुण आणणं अतिशय महत्त्वपूर्ण आहे, म्हणजे दहा प्रश्न बरोबर आणणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्ही हे प्रश्न तोंडपाठ करूनच ठेवा व आतापर्यंत जेवढे काही आपले संगणकावर आधारित प्रश्न झालेले आहेत त्याची देखील तुम्ही व्हिडिओ सिरीज कम्प्लिटली पाहून घ्या. त्यामध्ये तुम्हाला शंभर टक्के परीक्षेमध्ये तुम्हाला प्रश्न जे आहेत ते येणारे आहेत, कारण का आपण सर्व काही जो संगणकाचा अभ्यासक्रम आहे आतापर्यंत कव्हर केलेला आहे. त्यामुळे मागील व्हिडिओचे पार्ट पाहायचे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे आणि ज्या कोणी महिला भगिनी अजूनही आपला क्रॅश कोर्स घेतला नसेल तर तुम्ही वेळ न वाया घालवता लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरला मेसेज करून क्रॅश कोर्स मागवून घ्या. त्यामध्ये तुम्हाला सर्व तुमचा I C D एसचा आपण ए टू झेड अभ्यासक्रम प्रोव्हाइड करून दिलेला आहे, जे की त्या बाहेरचं तुम्हाला परीक्षेमध्ये विचारलं जाणार नसेल. तर ज्यांना क्रॅश कोर्स घ्यायचा आहे त्यांनी घेऊ शकता. तर पाहू आपण आजच्या या व्हिडिओमधली महत्त्वपूर्ण प्रश्न. तर यामधला आपला प्रश्न क्रमांक एक असा आहे, जे एफ वन आणि एफ टू डॅश ह्यासारख्या कीबोर्डवरील कीजना डॅश असे म्हटले जाते. तर जे आपले काही कीबोर्डवर एफ वन पासून स्टार्ट होतात किंवा एफ टू, एफ थ्री असे एफ ट्वेल्व पर्यंत ज्या कीज असतात त्या कीजना जे आहे काय म्हटलं जातं, त्या बटनांना काय म्हटलं जातं. तर याचं जे उत्तर आहे ते आहे थोडक्यामध्ये जे की अ, जे की फंक्शन कीज, याला जे आहे थोडक्यात F one, F two, F three अशा ज्या कीज असतात आपल्या लॅपटॉपवर किंवा आपल्या कॉम्प्युटरच्या कीबोर्डवर, त्यावर जे आहे ज्याला फंक्शन कीज असं जे आहे त्याला म्हटलं जातं. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की प्रश्न दोन असा आहे, पुढीलपैकी कोणती की ही टॅगल नाही, जे की की जे की टॅगल की नाही असं म्हटलेलं आहे, जे की टॅगल की. तर यात जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर ड, जे की कंट्रोल, कंट्रोल जे आहे जे की थोडक्यामध्ये टॅगल की जे की नाही म्हणून ऑप्शन नंबर ड होणार असेल. बाकी कॅप्स लॉक्स, न्यूम लॉक्स, स्क्रोल लॉक हे जे आहे टॅगल की आहेत. ऑप्शन नंबर ड ह्या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर प्रश्न नऊ आपला, झिरो ते नऊ पर्यंत लेबल असलेल्या कीजना डॅश म्हणतात. तर काय म्हटलं जातं, झिरो ते नऊ पर्यंत लेबल कीज असलेल्या कीजना किंवा त्या बटनांना. तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की न्यूमरिक की, त्याला जे आहे थोडक्यात न्यूमरिक कीज असं जे आहे ते म्हटलं जातं. कारण का, कारण का ते एक नंबरची सिरीज आहेत शून्यपासून नऊ पर्यंतचे, म्हणून त्याला न्यूमरिक कीज असे जे आहे थोडक्यात म्हटलं जातं. नंबर असल्यामुळे न्यूमरिक कीज म्हणतात. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की चौथा असा आहे, शॉर्टकट म्हणून फंक्शन कीजच्या ऐवजी कोणत्या कीज वापरल्या जातात. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की कॉम्बिनेशन कीज, ज्याला की जे की शॉर्टकट म्हणून वापरतो आपण. जसं की आपल्याला एखादं, अ, एखादं पेस्ट करायचं असेल, आपण पेस्टवर न करता आपण जे आहे कंट्रोल प्लस जे की सी करून आपण कॉपी करतो, तर कंट्रोल प्लस व्ही करून आपण त्याला पेस्ट करून टाकतो. हे जे आहे थोडक्यामध्ये कॉम्बिनेशनच्या कीज असतात. ऑप्शन नंबर क या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर होणार असेल. त्यानंतर प्रश्न पाचवा, कीबोर्डवरील बाण असलेल्या कीजना डॅश म्हटले जाते. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये ब, त्याला नेव्हिगेशन कीज असं जे आहे त्याला म्हटलं जातं. ऑप्शन नंबर ब या ठिकाणी याचं उत्तर होईल. त्यानंतर प्रश्न पाचवा आपला, एखादे लक्षण चालू बंद म्हणजेच की ऑन अँड ऑफ करणाऱ्या कॅप्स लॉक सारख्या कीजना डॅश म्हटले जाते. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की आपण पाहिलं आहे वरी, त्याला टॉगल कीज असं जे आहे ते म्हटलं जातं. ऑप्शन क या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर प्रश्न सातवा आपला, डेस्कटॉपवर दिसणाऱ्या माऊस पॉइंटला हेही नाव आहे. तर काय नाव आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की त्याला एरो पॉइंट एरो पॉइंटर असं देखील त्याला म्हटलं जातं. जे काय डेस्कटॉपवर आपल्याला दिसणारा जो माऊसचा पॉईंट असतो, ज्या प्रकारे ह्या बाणच्या स्वरूपामध्ये तो फिरत असतो, आपण जिकडं फिरवलं तिकडे त्याला एरो पॉइंटर असं देखील म्हटलं जातं. ऑप्शन नंबर अ ह्या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर होणार असेल.
ज्या कोणी महिला भगिनींनी अजूनही आपला महिला व बाल विकास विभाग भरती दोन हजार चोवीसच्या परिपूर्ण तयारीसाठी आपला क्रॅश कोर्स घेतला नसेल तर त्यांनी लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून सर्व काही मिळवून घ्या. त्यांची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, ज्यामध्ये तुम्हाला मुख्य सेविका पर्यवेक्षिका या पदाचा शंभर टक्के अभ्यासक्रम मिळणार आहे, जो की परिपूर्ण टी सी एस पॅटर्न आधारित. आणि जर तुम्ही आपला हा क्रॅश कोर्स घेतला तर तुम्हाला मार्केटमधलं कोणतंही एक्सपेन्सिव्ह बुक्स घेण्याची गरज नाही किंवा तुम्हाला दोन हजार ते तीन हजार रुपये घालून कोणतेही कोर्सेस घेण्याची गरज नाही. सर्व काही तुमची शंभर टक्के तयारी यामध्ये होऊन जाणार असेल. यामध्ये तुम्हाला सरावासाठी टेस्ट सिरीज प्लस वाचण्यासाठी ई बुक देखील प्रोव्हाइड केले जाणार आहे, जे की परिपूर्ण टी सी एसच्या अभ्यासक्रमावर आधारित आहेत, ज्यामध्ये तुम्हाला सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, इंग्लिश व्याकरण, बौद्धिक चाचणी व त्यासोबतच एकात्मिक बाल विकास सेवा योजना व कायदे, पोषण आहार व त्यासोबतच संगणकीय ज्ञान हे संपूर्ण काही तुम्हाला अभ्यासक्रमावर आधारित विषय त्यामध्ये कव्हर करून दिले जाणार असेल. त्याचा ज्याद्वारे तुमचा शंभर टक्के अभ्यासक्रम कव्हर होईल, ज्यामध्ये तुम्हाला चांगले गुण परीक्षेमध्ये शंभर टक्के येतील. यामध्ये तुम्हाला तसेच टी सी एसचे जेवढे काही अतिसंभव प्रश्न आहेत, जे की मागील एक्झाममध्ये विचारले गेलेली व पुढील एक्झाममध्ये रिपीट होऊ शकतात, ते देखील यामध्ये सरावासाठी तुम्हाला प्रश्न आहेत. त्यासोबत एकात्मिक बाल विकास सेवा योजना व कायदे, पोषण आहार, त्यासोबत संगणकीय ज्ञान याचे तुम्हाला नोट्स प्लस सरावासाठी प्रश्नसंच देखील यामध्ये इन्क्लूड करून देण्यात आला आहे. प्रिव्हियस इयर क्वेश्चनचा देखील यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. त्यासोबतच शंभर प्रश्न आणि दोनशे गुणाची तुमची सर्व काही तयारी एकाच ठिकाणी होऊन जाणारी असेल. त्यामुळे जर तुम्हाला ही एक्झाम क्रॅक करायची असेल कोणत्याही परिस्थितीमध्ये तुम्हाला तुमच्यासाठी आपला हा क्रॅश कोर्स अतिशय महत्त्वाचा असणार असेल. त्यामुळे तुम्ही लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून हे सर्व काही स्टडी मटेरियल मिळवून घ्या. आज व या क्षणापासून चांगल्या व उत्तम तयारीला लागा. जर तुम्ही याची तयारी केला तर तुम्हाला कशाचीही आवश्यकता लागणार नाही. तर ज्या कोणी महिला भगिनी आपल्या सिरियस असतील त्यांना ही एक्झाम क्रॅक करायची आहे, त्यांनी आपल्या सेलरशी कॉन्टॅक्ट करून सर्व काही लगेचच्या लगेच व्हॉट्सअपवरती स्टडी मटेरियल मिळवून घेऊ शकता. सर्व काही सॉफ्ट कॉपीच्या माध्यमातून इन्स्टंटली तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार असेल. खरेदीसाठी नक्की कॉन्टॅक्ट करा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे.
तर ज्या कोणी महिलांनी स्टडी मटेरियल घेतलं नसेल किंवा आपला क्रॅश कोर्स घेतला नसेल तर वेळ न वाया घालवता लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरला मेसेज करून मिळवून घ्या. त्यांची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि सर्व काही तुम्हाला सॉफ्ट कॉपीमध्ये प्रोव्हाइड करून दिलेलं आहे. आणि परीक्षासारखे जर तुम्हाला ऑनलाईन टेस्ट हवे असतील ते देखील आपल्या सेलरकडे उपलब्ध आहे. तुम्ही ते देखील ऑनलाईन टेस्ट घेऊन तुम्ही चांगली तयारी करू शकता. त्यानंतर प्रश्न आठवा आपला, पुढीलपैकी कोणते उपकरण हे एका पॉइंटिंग टाईप डिव्हाइस नाही, जे की एका पॉइंटिंग डिव्हाइस नाही? त्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की कीबोर्ड. त्यानंतरचा प्रश्न नववा आपला, जलद असे कॉम्प्युटर गेम्स खेळण्यासाठी पुढीलपैकी कोणते उपकरण वापरले जाते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, ज्याला की जॉयस्टिक असं जे आहे ते म्हटलं जातं. त्यानंतरचा प्रश्न आपला दहावा, विंडोज ऑपरेटिंग सिस्टममध्ये स्क्रीनवरील कोणत्याही भागात ॲक्सेस मिळवण्यासाठी सर्वात सोपा मार्ग म्हणजे डॅशचा वापर करणे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की माऊसचा वापर करणे. त्यानंतरचा पुढील अकरावा, पुढीलपैकी कोणते उपकरण हे इनपुट जे की डिव्हाइस नाही? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की मॉनिटर. त्यानंतरचा प्रश्न बारावा आपला, पुढीलपैकी आउटपुट डिव्हाइस कोणते आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की मॉनिटर हे जे आहे आउटपुट डिव्हाइस आहे. त्यानंतरचा प्रश्न आपला तेरावा, डॅश हे प्रकाश संवेदन जे की प्रकाश संवेदनक्षम पेनासारखे एक उपकरण आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की जॉयस्टिक हे जे आहे जे की प्रकाश संवेदनक्षम पेनासारखं एक उपकरण आहे. त्यानंतरचा चौदावा प्रश्न, डॅश ही उपकरणे लोकांना समजते ते कॉम्प्युटर प्रक्रिया करू शकेल अशा स्वरूपात भाषांतरित करतात. तर त्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की इनपुट ही उपकरणे. त्यानंतरचा पंधरावा प्रश्न, कागदाच्या पृष्ठभागावर अत्यंत वेगाने शाई शिपडून डेटा किंवा प्रतिमा छापणारा प्रिंटर कोणता? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, ज्याला की इंकजेट प्रिंटर असं जे आहे ते म्हटलं जातं. त्यानंतरचा सोळावा प्रश्न, ह्या प्रकारच्या पॉइंटिंग डिव्हाइसमध्ये इन्फ्रारेड प्रकाशाच्या छेदणाऱ्या ज्याला क्रिस क्रॉस म्हणतात तर शलाका असतात आणि त्यावर सुरक्षेसाठी एक पारदर्शक प्लास्टिकचा थर दिलेला असतो. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की टच स्क्रीनच्या. त्यानंतरचा सतरावा प्रश्न, प्रिंटरचे रिझोल्युशन रिझोल्युशन ठरवण्यासाठी डॅश या मेजरमेंटचा उपयोग केला जातो. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की ए पी आयचा जे उपयोग केला जातो. त्यानंतरचा प्रश्न अठरावा, युनिव्हर्सल प्रोडक्ट कोड वाचवण्यासाठी जे की वाचण्यासाठी कोणत्या प्रकारचा सेन्सर वापरतात? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की बारकोड रीडरचा जो आहे जो की वापर केला जातो. त्यानंतरचा प्रश्न आपला एकोणीसवा, एका ताराच्या किंवा एक केबलच्या साहाय्याशिवाय नेटवर्कशी जोडणी करणाऱ्या उपकरणाला डॅश म्हणतात. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की त्याला वायरलेस असं जे आहे ते म्हणतात. त्यानंतर प्रश्न वीसवा, इंटरनेटवर पाठवलेली माहिती डॅश या नावाच्या भागात विभागलेली असते. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की पॉकेट्सच्या विभागात जे की विभागलेली असते. त्यानंतर एकवीसवा प्रश्न, पुढीलपैकी कोणती गोष्ट म्हणजे प्रोटोकॉलचा एक प्रकार आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की I P किंवा टी सी पी हे जे आहे जे की प्रोटोकॉलचा प्रकार आहे. त्यानंतर बावीसवा प्रश्न, बी पी एसचा अर्थ काय होतो? तर बी पी एसचा अर्थ, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की बीट्स पर सेकंद असा होतो. त्यानंतर प्रश्न तेवीसवा, डॅश हे कमी खर्चात आणि टी वन किंवा डी एस एल कनेक्शन्स एवढ्या जलद रीतीने उच्चांतर वेगाच्या जोडण्या देण्यासाठी अस्तित्वात असलेल्या टेलिव्हिजन केबलचा उपयोग करतात. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की केबल मोडेम्स. त्यानंतरचा आपला चोवीसवा प्रश्न, डॅश हे कम्युनिकेशन चॅनलची क्षमता मोजते. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की बँडविथ. त्यानंतरचा पंचवीसवा प्रश्न, ए मॅन म्हणजे डॅश होय किंवा ज्याला आपण एम ए मॅन असं म्हणतो, तर मॅनला त्याला त्याचं फुल फॉर्म काय आहे? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये अ, ज्याला की मेट्रोपॉलिटन एरिया नेटवर्क असं जे आहे त्याला म्हटलं जातं. त्यानंतरचा सव्वीसवा प्रश्न आपला, डब्ल्यू ए एन ज्याला की डब्ल्यू ए एन ज्याला वॅन असं म्हणतात, तर त्याचा फुल फॉर्म काय होतो? तर थोडक्यात तुम्हाला परीक्षेमध्ये ह्या प्रकारचे जे आहे शॉर्ट फॉर्म्स जे की फुल फॉर्म देखील परीक्षेमध्ये तुम्हाला विचारतात, त्यामुळे जेवढे काही कम्प्युटरच्या निगडीत महत्त्वपूर्ण जे काही ॲब्रिवेशन आहेत फुल फॉर्म्स ते देखील तुम्ही पाहून जा. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की वायरलेस एरिया नेटवर्क असा होतो. त्यानंतर सत्तावीसवा प्रश्न, इंटरनेटवर असलेल्या प्रत्येक कम्प्युटरला एकमेव असा न्यूमेरिक ॲड्रेस असतो, त्याला डॅश असे म्हणतात. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, ज्याला की आपण I am address असं देखील म्हणतो, I am address असं त्याला म्हटलं जातं. त्यानंतरचा पुढील अठ्ठावीसवा प्रश्न आपला, I P address म्हणजे काय? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, ज्याला की इंटरनल प्रोसेस ॲड्रेस असं देखील म्हणतात, ज्याला I P address आपण असे म्हणतो. त्यानंतरचा प्रश्न एकोणतीसवा आपला, डी एन एस म्हणजे काय? तर डी एन एस म्हणजे काय असतं त्याचं फुल फॉर्म? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की डोमेन नेम सर्व्हर असं जे आहे डी एन एसचा फुल फॉर्म होणारा असतो. त्यानंतर तीसवा प्रश्न, डॅश हा मजकूर आधारित पत्ते ज्याला टेक्स्ट बेस्ड ॲड्रेस असं म्हणतात, तर न्यूमरिक I P ॲड्रेसमध्ये रूपांतरित करतो. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की डी एन एस हे जे आहे थोडक्यामध्ये रूपांतरित करतो. ऑप्शन क या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर होणार असेल. तर असे हे आपल्या आजच्या भागामधले आपण टॉप थर्टी क्वेश्चन होते जे की संगणकावर आधारित पाहिलेले आहेत आणि थोडक्यात या स्वरूपाचे प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारली जातात. तर आपण प्रत्येक स्वरूपाचा प्रश्न आपल्या संगणकाच्या सिरीजमध्ये आपण कव्हर केलेला आहे, त्यामुळे प्रिव्हियस संगणकाचे सर्व काही तुम्ही व्हिडिओ पाहून घ्या, त्यामधून तुम्हाला सर्व प्रश्नांची परीक्षेमध्ये मदत होणारी असेल. आणि ज्या महिला भगिनींना आपला क्रॅश कोर्स घ्यायचा असेल त्यांनी लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरला मेसेज करून सर्व काही मिळवून घ्या. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नांसोबत, नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.